कात्रेश्वर विद्यालय, कात्रेश्वर हायस्कूल यांच्या वतीनं. ए हलगीवाले थोडं मागे सरगी, फोटो तुमचा चेहरा दिसायला लागले सगळं. आणि ते काळं कुठे गेलं? त्याला दिवसा बॅटरी दाबून बघायला लागतंय. ए तुमचा मोहऱ्या कुठे गेला? बघा नाही तर जाईल ती इचलकरंजीला.
जरी
पटाला लागण्याचा प्रयत्न होता. कुस्ती सुटणार नाही, कुस्ती करावीच लागणार. शरद पवार तिकडे लढायला लागलेला दिल्लीवाल्या बरोबर. एक जबरदस्त कुस्ती चालू. आता 6000 रुपये रकमेतले पलवान येणार का?
अरे मला पाठवा की कुठलं तरी.
कृणाल माने बेणापूरचा आलाय का? हातवरती कर.
त्याला बाहेर.
अजित सातव पिंपरीचा का लागली कुस्ती? हो, कुस्तीवरती आतील पंच नियंत्रण ठेवा. नाना, काय झालं कुस्तीचा निर्णय? आणि एक चांगली कुस्ती बराबरी सुटलेली आहे नाता पवारची. आकाश डेरे बरोबर ती कुस्ती होती. आता पोस्टरचे पलवान चला, पोस्टरचे पलवान चला.
सुधा मोरे यांचे चिरंजीव मधुकर सुधा मोरे यांच्यातर्फे 25,000 कुस्ती लावण्यात येत आहे. तरी कृपया पुढे यायचं आहे. चला लवकर
सगळा शेवटचा फोल्डर.
मधुकर दादा.
जा सगळ्यात शेवट.
आणि शरदनं पकड मजबूत केलेली आहे. जावेद तिकडे लढायला लागलेला. जावेद मुलानी निवारचा पलवान पिंपरीला सराव करतो.
पंच
शंकर शेठ शिंगाडे यांचे श्री शिंगाडे यांच्यातर्फे कृपया मैदानावर आहे.
आणि काय निर्णय घेतला सत्यवान दराव असतात. हो, ऐका, आजच्या मैदानात एक जबरदस्त कुस्ती लागली छोट्या जोडीमध्ये. पुणेचा तो एक जबरदस्त पलवान आणि विशाल रुपनर, ज्याला कुस्तीतलं खवाट म्हटलं जातं. मासाळवाडीचं पोरगा श्रीराम कुस्ती जोड सराव करतो. महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा. या भागात त्याच्या जोडीत जोड लागली नाही. पुणे बरोबर कुस्ती जोडली आणि जवळजवळ अर्धा तास कुस्ती होऊन कुस्ती बराबरी सुटलेली आहे. संग्राम जमदाडे पुण्याचा विशाल रुपनर बरोबर लढलेला पोरगा, दोघांचं कौतुक आहे. आणि हत्ती हत्ती हो, शरद पवार भोसले सांगली. शरद पवार हत्ती डावावरती विजय झालेला. पत्रकार मित्र लिहून घ्या, दिल्ली करावरती चांगला विजय मिळाला भोसले शाळेचा अस्सल तारा शहाजी नाना पवार यांचा पट्टा.